काळगाव ग्रामपंचायतीच्या व प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात अखिल भारतीय उपभोक्ता उत्थान संघटनेचे आमरण उपोषण. पाटण तालुक्यातील काळगाव येथील पूरग्रस्त बाधित कुटुंब आजही शासकीय मदतीपासून वंचित. आपण पाहूया आमच्या पंचनामा न्यूजचे उपसंपादक नितीन खरात व कुंभारगाव प्रतिनिधी अनिल देसाई यांनी उपोषणकर्ते तसेच बाधित कुटुंबाच्या व्यथा जाणून घेतलेला हा रिपोर्ट.
नमस्कार. अखिल भारतीय उपभोक्ता उत्थान संघटन सातारा जिल्हाध्यक्ष मी या नात्यानं मी दिनांक बावीस व तेवीस जुलै दोन हजार एकवीस रोजी ढगफुटी सदृश्य अ, अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमुळे बहात्तर तासापेक्षा जास्त महापुराचे पाणी राहत्या घरामध्ये, गुरांच्या गोट्यामध्ये, व्यावसायिकांच्या दुकानामध्ये शिरून जे प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झाले, शेतीचंही खूप प्रमाणात नुकसान झाले. या नुकसानाची यो प्रशासनाकडून योग्य वेळी दखल घेतली गेली नाही व आपत्ती व्यवस्थापनाकडे योग्य वेळी ही माहिती पाठवली गेली नाही. या उलट या अतिवृष्टीमुळे गावामध्ये ज्या ठिकाणी भूस्खलन झालं, काही घरांना तडे गेले, यांचीच जाणीवपूर्वक माहिती त्यांचे योग्य ठिकाणी स्थलांतर, त्यांचं पुनर्वसनाचे प्रस्ताव इत्यादी सर्व गोष्टी जाणीवपूर्वक पं पंचवीस तारीख, चोवीस तारीख, पंचवीस तारीख व सव्वीस तारीख या तीन दिवशी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी या गावामध्ये येऊन केल्या. परंतु महापुरामुळे नुकसान झालेल्या लोकांच्याकडे त्यांचे झालेल्या नुकसानीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले व तीस तारखेनंतर या नुकसानीची ठोकळ माहिती तहसील कार्यालयाला दिली. याच्यामध्ये नुकसान झालेल्या लोकांची यादी, घरांचे नुकसान झालेली, शेत तुमचे व्यावसायिकांचे नुकसान झालेली, गोट्यांची नुकसान झालेली, अशा पद्धतीने याची माहिती योग्य रीतीने न मांडता ठोकळ माहिती ग्रामपंचायत प्रशासन किंवा तहसील रेव्हेन्यू प्रशासन यांनी दिली व शासनाकडून मिळणारे जे मा मदत होती, आपत्कालीन मदत, त्या मदतीपासून ही कुटुंब वंचित राहिल्यामुळे आम मी स्व स्वतः सूर्यकांत उर्फ राजू काळे या श प्र पूरग्रस्तांच्या पाट अठरा ते बावीस कुटुंबाच्या पूरग्रस्तांच्या पाठिंब्या पाठिंब्याने मी इथं आज कालपासून शुक्रवार दिनांक सहा ऑगस्टपासून मी आमरण उपोषणाला बसलेलो आहे. या उपोषणा निमित्तानं आमची मागणी अशी असेल की या पूरग्रस्तांची माहिती योग्य वेळीला या संबंधित प्रशासनास न देणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावरती जोपर्यंत कारवाईचे कारवाई संबंधित विभागाकडून होत नाही व त्या संबंधीचे ले पत्र आम्हाला मिळत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण असेच चालू राहील.
हं.
आम्हाला म्हणतात की बाहेर निघायचं, पण आम्हाला सकाळी सहा वाजल्यापासून पुलावरती पाणी होतं. आम्हाला निघायला बाहेर चान्सच नव्हता कुठूनच. मग आम्ही कुठून निघणार? आम्हाला रात्रीच्या दहा वाजता हे होते घरात आमचे बापई माणूस म्हणजे हेच, आम्ही बायका फक्त आणि लहान मुलगा, आम्ही घरात होतो. आम्हाला पाण्यातून बाहेर निघता येत नव्हतं. अकरा वाजता जरा फरशीवरचं पाणी कमी आलं तर यांनी आम्हाला हाताला धरून कुमाळात आम्ही उसा उसातून गेलो आणि आम्हाला म्हणते बाहेर निघायचं. कसं निघायचं होतं आम्ही बाहेर? पत्र्यात पत्र्यावरून यांच्या आईला आम्ही वर घेतली कौलावरून शना.
हं, हं, हं.
हं? पाणी इतकं की आमचं सगळं ज्वारी गहू सगळं गेलं, फ्रीज गेला, सिलेंडरच्या टाक्या वाहून वाहून गेल्या. आम्ही कसं निघालं? तेच कोण नसतं तर आमचं तीन दिवसांनाच मृतदेह सा बघायला आले असते ते वर माडीवरती. आम्ही माडीवर बसलो होतो अकरा वाजेपर्यंत.
ग्रामपंचायतीने कसल्या पद्धतीची मदत केली नाही?
काय काहीच नाही. फक्त ही कुठं आता आम्हाला ही दोन दोन किलोचं धान्य ही किट ही आम्हाला दिलेलं आहे, तेवढंच आम्ही त्यांच्या ह्याच्यात आहे.
माझं नाव राजेंद्र पांडुरंग पाटील, मी व्यावसायिक आहे.
हं. हं.
देवळावरती माझं दुकान आहे, ते किराणा मालाचं दुकान असून मी घरामध्ये वरती माडीवर बसलो असताना पावसाचा जोर वाढला.
हं.
जोर वाढल्यानंतर मी बाहेर आलो तर पाणी माझ्या दुक दुकानामध्ये शिरायला लागले. शिरायला लागल्यानंतर मी ताबडतोब शटर बंद केले. बंद केले पण पाणी आटपलं नाही. पूर्णपणे माझे घर पाण्याने भरून गेले आणि अशा पद्धतीने माझ्या व्यावसायिकाचं नुकसान फार मोठं नुकसान झालेलं आहे दुकानामधलं. तरी पण मी त्यानंतर मी ग्रामपंचायतीच्या सदस्यांना, गटनेते यांना सगळ्यांना संबंधित माहिती दिलं माहिती दिली आणि त्यांना सांगितलं की असं असं माझं नुकसान झालं आहे, त्यांनी येऊन पाहणी करावी. तर ते सद समक्ष येऊन पाहणी केली त्यांनी. त्यानंतर माझं नाव पा ह्यात नाव नव्हते, म्हणजे ज्या यादीमध्ये नाव पाहिजे होतं पूरग्रस्ताच्या यादीत, ते माझं नाव नव्ह नव्हते माझं नाव. त्यानंतर माझं मी साहेबांना भेटलो, तलाठी अधिकाऱ्यांना भेटलो. त्या तलाठी अधिकाऱ्यांनी माझं नाव परत नंतर घेतले आणि त्यानंतर माझा तिथून पुढं पण मला कुठल्याही प्रकारे मदत मिळाली नाही. फक्त आमदार शंभूराज देसाई साहेबांच्याकडनं एक मला किट, फक्त एकच किट मला मिळाले, याच्या पलीकडे कुठली मला मदत मिळालेली नाही. बाकी काय बघ माझं म्हणणं काय हरकत नाही. मला मदत मिळावी का न मला शासनाने ठरवावं आणि माझ्या नुकसान झाले का नाही.
पूरग्रस्तांना पाठिंबा आहे.
आणि पूरग्रस्तांना मी सूर्यकांत काळे यांना माझा पाठिंबा आहे, एवढं बोलून थांबतो.